माय बापा तुझी दया, माय बापा तुझी माया, माय बापा तुझी छाया राहू दे, माय बापा तुझी छाया राहू दे. आम्हावरी माय बापा तुझी छाया राहू दे. देव तुझ माय आणि बाप, देव तुझ माय आणि बाप, कैरी का दिला विलाप, कैरी का दिला विलाप, पदरी ठेव पुण्य पाप, माय बाप, आम्हाले करा दे. माय बापा तुझी दया, माय बापा तुझी माया, माय बापा तुझी छाया राहू दे, माय बापा तुझी छाया राहू दे. आम्हावरी माय बापा तुझी छाया राहू दे.
हाय मधू.
अगं परी तू, अगं ये. कसं काय येणं केलं मग गरिबांच्या घरी?
तुझं अभिनंदन करायला.
अभिनंदन कशाबद्दल?
कॉलेजच्या डान्स कॉम्पिटिशन मध्ये तुझं प्रथम क्रमांक आला, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन अँड कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you, thank you, thank you, thank you.
आणि विजय, तुझी ट्रॉफी. हाय विजय,
हा, हाय हाय हाय.
कसा आहेस तू?
हा?
कसा आहेस म्हटलं?
बरं आहे, बरं आहे. तू कशी आहेस?
मी बरी नाही.
हा?
मी बरी नाही.
का ग, का बरं?
मला भेटायला येत नाही ना म्हणून.
हा, ते आपल्या म्हणजे मामा.
परी बाईस ना, मी तुझ्यासाठी चहा ठेवते. हा.
नको नको मधू, मधू थांब, थांब मधू थांब. चहा कशाला, चहा कशाला? जाऊ दे, ती चहा नाही पित, अजिबात चहा पित नाही ती. आणि तिला खूप कामे असतात, भरपूर कामे असतात. ती जाईल इथून, ती जाईल, तू थांब.
असं कसं विजय, असं कसं? मी चहा पिऊनच जाणार. आणि हे काय, आलेल्या पाहुण्यांना असं दाखवतात का?
नाही ग, मला तसं म्हणायचं नव्हतं, मला असं म्हणायचं होतं, तसं म्हणू तसं म्हणत.
हे काय त्याला असं म्हणायचं होतं आणि तसं म्हणायचं होतं. हा? परी पहिल्यांदाच आपल्या घरी आली आणि तूच नाही म्हणतोस. थांब परी, आलेच मी. हा.
देव काय भिशू
हं?
बे, इथे कशाला आलीस वेडे तू? इथे कशाला आलीस? हं?
कशाला आलीस म्हणजे? मधूचं अभिनंदन करायला आली.
मधूचं अभिनंदन करायला आलीस की मला भेटायला आलीस? हं?
मग माहिती असून कशाला विचारतास?
अरे पण इथे येण्याची काय गरज होती का तुला?
हं?
हं, काय कळतं बिळतं का नाही? दादा आई बाबा आले तर काय म्हणते तुला? कळतं बिळतं? दादा जात इथून.
अरे पण विजय, असं काय करतोस? मी तुझ्या खूप खूप प्रेम करते, मला तू खूप आवडतेस. आणि
पाणी, पाणी घे परी. तुला पण आणू दादा पाणी?
हं, हं, काय नाही नाही, नको नको.
पाणी नाही नाही, नको नको.
हं.
तुला काय गरज आहे म्हणा पाण्याची? तुझी तर ताणच गेली परीला पाऊस. काय झाले ग?
काय नाही ग, धचका लागला. सॉरी.
काय झालं दादा?
हा?
काय झालं?
आंघोळ झाली.
परी बैस ना, मी तुझ्यासाठी चहा ठेवते.
हा, घेऊन ये चहा पण घेऊन ये.
सॉरी सॉरी विजय, खरं सॉरी म्हटलं ना.
हा? कशाला सॉरी? पुन्हा घाल ना पाणी, घाल घाल पाणी आण ग मधू, पोरीला पुन्हा दे.
अरे आता सॉरी म्हटलं ना. अरे नको नको, तसे उन्हाळा आहे, काय फरक पडत.
काय फरक पडत नाही वेळ आहे.
सॉरी विजय, खरं सांगू, मला तुझी खूप आठवण येते. काय रे, तुला पण माझी आठवण येत असेल नाही काय?
नाही येत, नाही येत. येते माझ्या मा, येते तुझी आठवण येते. तू जाणार इथून, कशाला माझं डोकं खातेस? काय कळतं पडते का नाही तुला? आई बाबा आले, दादा आले तर काय म्हणतील? काय कळत, काय अक्कल बिक्कल आहे की नाही?
अरे ठीक आहे ठीक आहे, मी जाते, पण तू त्या बगीच्यामध्ये उद्याला नक्की नक्की मला भेटायला वाट.
बघू ना उद्या, उद्या बघितलं.
अरे पण असं चिडतोस का? माझं ऐकून तर काय नाही घेत?
अरे तुला कळते पडते का नाही?
मला तुझं काय ऐकायचं नाही वेड्या.
जाणार यार इथून. काय
अरे वेड्या, इकडे तिकडे काय बघतोस? माझ्याकडे पहा.
चहा घे परी. दादा
हो हो दे.
नीट तोंड तर पुस.
तोंड पाणी लागलाय, दे दे दे.
टावेल घे, टावेल घे.
अरे हो, टावेल आहे. आई गं.
परी बस ना.
नको गो, उभीच ठीक आहे.
अगं बस ना.
नाही नाही, उभीच ठीक आहे. मधू, चहा मस्त बनवलास ना.
Thank you तर म्हण ग, thank you म्हण.
Thank you.
असू दे असू दे. पण काय ग मधू, 8-10 दिवस झाले तू कॉलेजमध्ये आली नाही आणि ट्रॉफी पण घ्यायला नाही आली नाही आणि एक्झाम फॉर्मची डेट पण जवळ आली. हा,
काय exam form date? Exam fee किती आहे ग?
1000 रुपये.
1000 रुपये?
का ग, काय झालं?
तर काही नाही, ठीक आहे, मी बाबांना विचारते आणि सांगते. हा, 1000 रुपये.
ठीक आहे मधू, चल येते मी. Bye Madhu.
Bye.
Bye Vijay.
थांब परी, थांब परी, थांब.
अरे वा, आतापर्यंत तर जा जा म्हणत होतास आणि आता तूच थांबायला सांगतोस. हे काय विजय, मी तर तुझ्याकडे नेहमीसाठीच थांबायला तयार आहे.
बघ परी, मला तुझ्याशी काही महत्वाचं बोलायचं आहे.
माझ्याशी? आणि तेही महत्वाचं.
होय.
अरे मग बोल ना.
मधू, हे मधू, तू आत जा. हे बघ परी, तू एक श्रीमंताची मुलगी आहेस. तुझा भाऊ म्हणजे एक श्रीमंत प्रतिष्ठित माणूस आणि आमची परिस्थिती तर तुला माहितच आहे ग. आमचे मायबाप काबाड कष्ट करून डोक्यावर कर्जाचा भार घेऊन कसे बसे पोट भरून आम्हाला शिकवत आहेत. त्यातल्या त्यात आमच्या मधूचं लग्न, दादाचं लग्न, आणि बघ ना, मधूच्या बाबतीत सांगायचं झालं तर आजपर्यंत तिच्यासाठी कितीतरी स्थळ चालून आले, पण बाप हमाली करतो, आमच्या आईला कोड आहे, आमची हालाकीची परिस्थिती आहे, हे कळताच आल्या पाहुलीच परत जातात. आणि जोपर्यंत आमच्या दादाचं मधूचं लग्न होत नाही तोपर्यंत तर मी माझ्या लग्नाचा विचारच करू शकत नाही. हा, मग सांग, मी तुला कसं सांगू?
विजय विजय विजय, तुला आताच लग्न करायला कोणी सांगितलं? हे बघ, आधी हिंडू फिरू एन्जॉय करू आणि तू म्हणशील तेव्हा लग्न करू, चालेल?
<laughs> नाही परी, स्वप्न पाहणं आणि बोलणं खूप सोपं असतं, पण तसं होत नाही. मला माहित आहे इतरांप्रमाणे आपण भावनेच्या भरात या प्रेमाच्या पुरात वाहून गेलो आहोत, पण आपल्या गरीब श्रीमंतीचा भोवरा आपल्याला बुचकाळ्या खायला लावल्याशिवाय राहणार नाही. त्यापेक्षा परी मला असं वाटतं की आपण एकमेकांना विसरलेलंच बरं असेल.
काय हेच सांगायला थांबवलंस तू मला?
होय, विसरलेलं. नाही
तुला काय वाटलं मी तुझ्या टाइमपाससाठी प्रेम करते?
नाही ग परी, ऐक माझं.
तुला विसरण्यासाठी प्रेम केलं? नाही नाही विजय, नाही. मला जाणीव आहे तुझ्या परिस्थितीची आणि त्यापेक्षा जाणीव आहे तुझ्यातल्या माणुसकीची, म्हणून मी तुझ्यावर प्रेम करते.
हो परी, परी माझं ऐक, तू एक सुखात वाढलेली मुलगी आहेस आणि मी असा कफल्लक, तुला मी कुठलंही सुख देऊ शकणार आहे ग, कुठलंही सुख देऊ शकणार आहे मी तुला.
विजय विजय, मला सुख नको, मला तू हवाय आणि त्यातच माझं खरं सुख आहे विजय.
अरे पण तुझ्या घरचे आपल्या प्रेमाला कधी स्वीकारणार नाहीत आणि मला तर अजिबात नाही. हं?
त्याची मला मुळीच पर्वा नाही.
तू ऐकत का नाही
मी माझ्या प्रेमासाठी संपूर्ण जगाशी झगडेन, पण लग्न करेन तर फक्त तुझ्याशी आणि तुझ्याशीच.
परी? ऐक तर.
हे काय दादा, ती तुझ्यावर एवढं प्रेम करते आणि तू तिच्या प्रेमाला लाताडून पाहतोयस.
अगं पण ती कुठे, आपण कुठे? मी तिला काय सुख देणार सांग ना, काय सुख देणार? आणि त्यातल्या त्यात तुझं लग्न, आणि किती बिचारी माझ्यासाठी किती दिवस वाट बघेल ग, किती दिवस सांग ना.
हे बघ दादा, माझ्यासाठी तुझ्या सुखाला दूर लुटवू नकोस. अरे माझं लग्न काय होईल आज ना उद्या, आणि नाही झालं ना तर माझं मी बघून घे.
मधु मधु तू नाराज नको. मधु माझं.
काय सुरू आहे पोरांनो?
अरे बाबा तुम्ही केव्हा आला?
काय गप्पा गोष्टी सुरू आहेत?
काही नाही बाबा, आमच्या सहजच कॉलेजच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या.
अच्छा,
बाबा
आई, बाबा, मी पाणी आणते.
हा हा
बाबा मी काय म्हणतो, ऐका ना बाबा.
हा, येतो, एक मिनिट, आलो आलो आलो. हा बोल, काय म्हणत होतास तू?
बाबा मला हेच म्हणायचं होतं की आई आई
काय
काय रे पोरा,
नाही म्हणजे आता या वयामध्ये तुम्हाला एवढी कामं नाही झेपत, कशाला करताय बाबा एवढी कामं?
मग?
हा बाबा
अरे बेटा, काम नाही करणार तर खाणार काय रे बेटा आपण?
काय बाबा, पण कधी तुम्ही
बाबा
हा
आता या वया.
पाणी. आई, आई, बाबा, तुम्हाला आज मी एक गंमतच दाखवते.
हा, अरे वा, आज पुन्हा गंमत. नेहमी काही ना काही गमती जमती करत राहते पोरगी.
आई,
हा,
काय ग पोरी, काय आहे ग तुझं आपलं?
अगं इकडे ये ना, अगं इकडे ये ना.
काय आहे पोरी?
अगं ये ना.
आई, बाबा,
काय ग?
हा,
मला आज कॉलेजमध्ये नृत्य स्पर्धेत प्रथम बक्षीस मिळालं. होय आई.
वा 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 वा, आमची गुणाची पोरा, वा वा, छान छान.
छान पोरी. बाबा,
हा,
छान आहे ग.
मला परीक्षा फीसाठी काही पैसे हवे होते.
अच्छा अच्छा, किती पैसे हवेत? हा,
1000 रुपये.
काय 1000 रुपये? बेटा, सध्या तर एवढे पैसे नाही आहेत माझ्याकडे. हा, तू जर मला आधीच सांगितलं असतं तर मी महाजन साहेबांकडनं मागून घेतले असते. तसेही आपल्यावरती त्यांचे भरपूर पैसे आहे म्हणा, आणि त्यातल्या त्यात उद्या मी तुझ्या लग्नाची बोलणी करायला चाललो म्हणून त्यांच्याकडनं थोडे पैसे उसने म्हणून मागून घेतले होते. जर आधीच कळालं असतं तर थोडे जास्त पैसे मागून घेतले असते. <laughs> पण जाऊ दे, काही हरकत नाही. तू काही काळजी करू नकोस. मी बघतो काय करायचं ते. तू जा, मी बघतो काय करायचं. जा तू, ये, बघतो मी काय करायचं. अरे विजू बेटा इकडे,
हा बाबा, काय काय बाबा?
तुला पण हवेत का रे पैसे? हा, हा, तुला पण हवेत पैसे?
हा नाही बाबा नाही, नको.
नको?
आहेत माझ्याकडे पैसे.
आहेत?
हा आहेत.
अरे वा.
आहेत.
बरं विजू
हा बाबा.
बेटा, तुझ्याकडे नेहमी नेहमी पैसे कुठले येतात रे?
हा ते अधेमध्ये मित्रांकडून मागत असतो ना बाबा, देतात बिचारे परिस्थिती पाहून.
चांगले मित्र आहेत तुझे. पण बेटा, असं वारंवार कुणाकडनं पैसे मागणं योग्य नाही बरं का. स्वाभिमान गमावतो.
बाबा, आई,
काय रे पोरा?
मी आता आपलं शिक्षण बंद करण्याचा निर्णय घेतला आहे.
विजू, हे काय बोलतोस पोरा?
होय बाबा, होय बाबा, होय होय आई, मी
विजू, विजू आमचं स्वप्न आहे. तुम्ही खूप शिकावं, खूप मोठं व्हावं, आम्हालाही सुखाचे दिवस पाहायला मिळावेत. आणि तू पोरा, तू हे
नाही आई, या वयामध्ये तुम्ही आमच्यासाठी एवढं काबाड कष्ट करताय, हा लपेष्टा सहन करताय, हे माझ्याच्यानं नाही पाहत, नाही पाहत मला.
विजू,
आणि तसे शिक्षण कोण विचारतो आम्हा गरिबांच्या मुलांना आजच्या जमान्यात? कोण विचारतो? हं? एक तर आमच्या शिक्षणाचा खर्च, मधूच्या लग्नाचा खर्च, आणि दादा दादा तर तुम्हाला माहितच आहे, कुठल्याच कामामध्ये हातभार लावत नाही. मग हे सगळं कसं काय शक्य आहे? कसं काय शक्य आहे?
अरे झाल्या झाल्या माझ्या कागाळे सुरू नाही.
माझं शिक्षणच बंद करून टाक.
नाही रे
अरे साला जरा का मी गावात रिकामा भिकारी दिसलो की तुमच्या डोळ्यात जाऊन सलतो ना मी.
सळणार तर काय दादा, सळणार तर काय? नुसता रिकाम टेकडा गावात फिरत राहतोस.
चुप राहा म्हटलं.
आजपर्यंत तुझा एक रुपया आमच्या कामी आलाय? आलाय?
हे बघा,
कधी कधी जे काय कमवत असते नुसतं दारू आणि जुगारावर उडवतोस. आणि म्हणे काय गाड्या सुरू झाल्या.
ए विजया, मला बोलण्याचा तुझा काही एक अधिकार नाही,
अरे भांडू नका.
अधिकार नाही म्हणे, अधिकार नाही.
समजलं? आणि हो रे, तू सुद्धा काही स्वतःच्या कमाईने शिक्षण शिकत नाहीस म्हटलं.
रवी, खबरदार एक शब्द जरी बोललास तर, खबरदार एक शब्दही बोललास तर.
बाबा बाबा ऐका,
काय माहिती आहे रे तुला? काय माहिती आहे तुला? अरे आजपर्यंत विजयने आपल्या शिक्षणासाठी घरून एक रुपया सुद्धा घेतला नाहीये.
मग चोऱ्या करत असेल तुमचं काय करणार हो बाबा?
रवी,
आणि तुम्हालाही बरं वाटत असेल, कारण की त्याला तुमच्याकडून पैसे मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही ना.
बस दादा, खूप बोललायस तू. अरे विजू दादाकडे कुठून पैसे येतात ऐकशील ना तर तुझं काळीच फाटून जाईल.
काय बोलू का? थांब थांब, या विषयावर नाही, काय
एक मिनिट, एक मिनिट बोललीस ना.
मला बोलू दे दादा, मला बोलू दे.
नाही. मधू नाही, प्लीज मधू.
खरे तर आई बाबाला वाईट वाटेल म्हणून आजपर्यंत मी गप्प बसली, पण आता नाही दादा. तुला ऐकायचं ना दादा, विजू दादाकडे कुठून पैसे येतात मग ऐक. अरे विजू दादा नेहमी स्वतःच रक्त विकून विकून शिक्षण घेत आहे.
विजू, विजू, हे काय करतोस पोरा? शिक्षणासाठी आणि आमच्यासाठी तू स्वतःचा जीव धोक्यात घालतोस पोरा. अरे तुझ्या जीवाचं बरं वाईट झालं म्हणजे आम्ही कोणाकडे पाहून जगायचं? रक्ताचं पाणी करून आम्ही तुम्हाला वाढवलंय आणि तू, तू विजू.
विजय, तू काय करतो रे पोरा?
पोरं, तुला काय वाटलं आम्ही म्हातारे झालो? हा? अरे बेटा, अजूनही आमच्या मनगटात बळ आहे आणि जोपर्यंत तुमचे माय बाप जिवंत आहेत ना, तुम्हाला काही कमी पडू देणार नाही, काही कमी पडू देणार नाही तुम्हाला. आपल्या पोरांच्या आयुष्यासाठी वाटेल ते सहन करेन मी, वाटेल ते सहन करेन.
माये बापा तुझी दया, माये बापा तुझी माया, माय बापा तुझी छाया राहू दे, माय बापा तुझी छाया राहू दे. आम्हावरी माय बापा तुझी छाया राहू.